मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, दिनांक अठ्ठावीस जुलै वार सोमवार आला आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. हा श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिना हा पवित्र महिना आहे. या महिन्यात जर आपण भोलेशंकराची पूजा अर्चा केली त्याचं निश्चित फळ जे भोलेशंकर आहे ते आपल्याला देत असतात. अहो मंडळी, मग श्रावण सोमवारी आपल्याला घरच्या घरी अभिषेक करायचा आहे, यासोबत काही स्तोत्र पठण करायचे आहेत. सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला भोलेशंकरला अर्पण करायचे आहे. आपण जर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरच्या घरी शिवपूजन जे आहे ते जर केलं आणि शिवामूठ जर अर्पण केली तर याचं विशेष पुण्य आपल्याला लाभत असतं. आपली जी ही मनोकामना आहे ती शीघ्र शीघ्र पूर्ण होत असते. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला जे शिवपूजन आहे ते घरच्या घरी करायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी शिव आपलीकडे शिवपिंड असेल तर आपल्याला शिवपिंड घ्यायची आहे, नसेल तर तुम्ही अगदी पार्थिव मातीची जी शिवलिंग आहे ते तयार करायचं आहे, ताम्हणात ठेवायचं आहे, त्याला जल अभिषेक अमृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्या वस्तू आहेत ते अर्पण करायचे आहे. त्या वस्तू कोणत्या, खाली जो त्रिकोण दिसतो त्याला टच करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.